हाय, गुड आफ्टरनून आणि स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर I am so आळशी, I am so आळशी, मतलब सो आळशी आणि मी खूप आळशी आहे बरं का. तर बघा, आता जेवण झालेलं आहे. असं मस्त एवढं भारी जेवले मी, अशी एवढी आळस भरलाय ना माझ्या अंगात, काय सांगू तुम्हाला मी खरंच, इसलिए बोललं I am आळसी. तर बघा, आता सगळं जेवण दुपारचं वगैरे झालेलं आहे. सकाळचं काही नाही दाखवलं. आता ब्लॉग स्टार्ट केला. असं मस्त इकडे न्यूज बघत होते आणि आज न्यूजमध्ये काय दाखवते बघा, ते जर्मनीमध्ये हा व्यवहार ठप्प झाला कुठला तर सर्व्हिस काय बोलतात, नेटवर्क आहे ना, ते ठप्प झाले, तर सगळं विस्कटलंय सगळं, काय म्हणतात ते, काय बोलतात, जाऊ दे ते, आपल्याला काय करायचं आहे. तर चला, आपण मी काय बोलत होते महत्त्वाचं. मी जेवले बघा आता मस्त ना. आता आज तर छोटा मिनी ब्लॉगच येणार आहे. तर बघा, मी आज जेवणामध्ये काय काय खाल्ले तुम्हाला दाखवते आणि काय पसारा पडलाय तुम्हाला तेही दाखवते. आणि मी बघा अशी मस्त पाय पसरून बसलेली आहे. I am आळसी. तर चला, दाखवते तुम्हाला पसारा आणि मी बसले कशी. चलो, दिखाती हूँ मैं आपको. इकडे मांडीला एकही भांडं नाही, एकही. हे बघा, सगळं खाली झाले. आणि इकडे बघा, अरे बाबा रे बाबा, <laughs> मी तुम्हाला चांगलं दाखवते कधी पण वाईट, सत्तावीशी वाईट पण दाखवायचं आहे ना. सगळं वाईट चांगलं चांगलं दाखवायचं नसतं, जरा वाईट पण दाखवायचं असतं. तर बघा, मी आज जेवणामध्ये काय काय बनवलं होतं. तर मी सकाळी भेंडीची चपाती, सॉरी, भेंडीची चपाती बघा इकडे आहे, <laughs> काय बोलते मी, चपाती आणि इकडे भेंडी. आणि दुपारच्या जेवणामध्ये बनवलं होतं इकडे कोशिंबीर, इकडं मसाले भात. मसाले भात आणि खिचडी, कोशिंबीरच बनवली होती बघा. आणि कोशिंबीर बनवून इकडे असाच पसारा टाकलाय, चपात्या केलेला पसारा असाच टाकलाय. इकडे मिस्टरांना काकडी आणायला लावली होती, दुपारी जेवायला येतात ना, तर काकडीसोबत ते कोथिंबीर पण घेऊन आली कोशिंबीर बनवायला आहे. बघा, एक काकडी वाचली, हे इकडंच पडलेली आहे. आणि इकडे बघा, सकाळचं स्वयंपाक केल्यापासून म्हटलं इथं कपडा पुसलाय, पुसून घ्यावं, पण कंटाळा आला की बसून जाते. आणि इकडे आता जेवले बघा, मिस्टर जेवून गेलेत. आणि इकडे बघा, असा पसारा पडलेला आहे बघा, बघू शकता तुम्ही. <laughs> I am so आळसी. तर खालचं आहे बाबा ठीक, खालचं एवढं साफ करायची गरज नाही आहे, फक्त मला वरचंच करायला लागणार आहे. एवढा पसारा आहे बघा. आणि तिकडं बघूया चला. इकडे वायर मिस्टर जमत होते त्या साईडला. तर एवढे कपडे आहेत ना, तुम्ही मला खरंच लय नाव ठेवताल म्हणून नाही दाखवत. हे बघा, इकडे अशी वायर पडली, इकडे पण कपडे, त्या साईडचा तर ढीगच आहे, ते तुम्हाला मी नाही दाखवू शकत. <laughs> तुम्ही मला कमेंटमध्ये बोलताल खूप आळशी आहे म्हणून. तर बघा, असा पसारा पडलेला आहे. वायर पण सकाळपासून पडली आहे अशीच, उचलली नाही बघा आणखी. आणि वरती गेल्यावर ह्याच्याहून जास्त पसारा दिसन तुम्हाला. केळ खाते, थोडंसं जेवले ना. तर बघा, मी एवढी आळशी आहे.
म्हणजे काय बोलतो, कंटाळा येतो मला कामाचा खूप. सकाळपासून सारखं स्वयंपाक बनवा, हे बनवा, ते बनवा. 3 टाईम स्वयंपाक कुठं असतो का माझ्या घरी असतो. तर वरच्या रूममध्ये बिछाना झोपून आलेला तो पण असाच पडलेला आहे. तिकडे कपड्याचा ढीग लागलाय. खाली आमचे 3 फ्लोअर आहेत ना, खालच्या इकडे बादलीत वट्ट्यावर सगळा पसारा तसाच कपडे ठेवून तसंच ठेवून आले. ओ my God. <laughs> तर असा पसारा. माझे स्वप्न मोठे येतो, मला असं मोठं बनायचं, बाहेर जायचंय, बाहेरचं जग बघायचं, पण मला काही तुम्ही सपोर्टच नाही करत. माझे रील्स पण व्हायरल नाही होत, काहीच नाही होत. तर मला मूड खराब झाला, मग असा पसारा पडला. तर चला मी हे पसारा सगळं आवडते आणि माझं केक पण संपवते बाबा, केक खाते. चला आजचा ब्लॉग कसा वाटतो नक्की आळशी म्हणू नका प्लीज, मी करणार आहे आता सगळं. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चल ते कर, बाय.